नमस्कार मित्रमैत्रिणींनो, जीवन संजीवनी या ऑफिशियल यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. पांढऱ्या केसांपासून अगदी सहजतेने सुटका करून देणारा 5 मिनिटात तयार होणारा डाय आज मी आपल्याला तयार करून दाखवणार आहे. तो देखील अगदी नॅचरल व घरगुती असणार आहे. म्हणजेच यामुळे आपल्याला कुठल्याही प्रकारे साईड इफेक्ट होणार नाही व आपले जे केस आहेत हे पांढरे असलेले केस तर पूर्णपणे काळेभोर होणारच आहेत, परंतु लांबसडक, सुंदर व झुपकेदार होण्यास देखील मदत होणार आहे. म्हणजेच केसांच्या कुठल्याही समस्या असतील तर यामुळे निघून जाणार आहेत. केस गळणार देखील नाही, तुटणार देखील नाही व निस्तेज झालेल्या केसांपासून देखील यामुळे सुटका मिळणार आहे. तर यासाठी एक छोटी वाटी भरून मेथीदाणे एका लोखंडाच्या पात्रात मी इथे टाकले आहेत. हे आपण याप्रमाणे भाजून घ्यायचे आहेत. या मेथीदाण्यांचा कलर बदलायला लागला की यामध्येच आपण 2 चमचे भरून त्रिफळा पावडर टाकणार आहोत. त्रिफळा पावडर म्हणजेच आवळा, बेहडा आणि हिरडा होय. आणि यातच आपण 1 चमचा हळद पावडर देखील टाकणार आहोत व हे संपूर्ण मंद आचेवर छान अगदी राख होईपर्यंत भाजून घ्यायचे आहे. जोपर्यंत पूर्णपणे याची राख होत नाही तोपर्यंत मंद आचेवरच भाजा. हे बघा, याची पूर्णपणे छान राख झाल्यासारखे याचा रंग पूर्ण बदलला आहे. संपूर्ण जे आपण पदार्थ घेतले आहेत ना, याचा रंग पूर्णपणे छान काळा झाला आहे, परंतु हे भाजताना आपण मंद आचेवरच भाजले आहे हे देखील लक्षात असू द्या. आता याची आपण खलबत्त्यामध्ये कुटून पावडर करा किंवा थंड झाल्यानंतर तुम्ही मिक्सरमध्ये पावडर करून घेऊ शकता. हे बघा, याप्रमाणे अगदी छान अशी बारीक पावडर तयार आपण करून घेतली आहे. ही पावडर आपल्याला जितकी हवी तितकी एका वेळेस एका पात्रात काढून घ्या आणि उरलेली जी पावडर आहे ना, ही एका बॉटलमध्ये भरून ठेवायची आहे. म्हणजे ज्यावेळेस आपल्याला हवी त्यावेळेस आपल्याला याचा वापर करता येतो. आणि ही जी पावडर आहे ही मिक्स व्हायला हवी इतपत यामध्ये खोबरेल तेल टाका. हे बघा, याप्रमाणे आपली जी पावडर आहे ही छान मिक्स करून घ्यायची आहे. तर याप्रमाणे तयार करून हे जे मिश्रण आहे, ज्या व्यक्तींना केसांच्या समस्या आहेत अशा व्यक्तींनी स्काल्पपासून ते केसांच्या खालच्या टोकापर्यंत संपूर्ण केसांना हे लावून घ्यायचे आहे आणि या मिश्रणाने मसाज करायचे आहे. यामुळे केसांच्या समस्या निघून जातात. आणि हो, ज्या व्यक्तींचे केस पांढरे झालेले आहेत अशा व्यक्तींनी केसांच्या मुळाला लावून ज्या ज्या ठिकाणी आपल्याला केसांना पांढरेपणा आलेला आहे, जे केस पांढरे झालेले आहेत अशा केसांना संपूर्ण केसांना वरून ते खालपर्यंत लावायचे आहे. यामुळे जो केसांचा रंग आहे तो सहजतेने नॅचरल पद्धतीने यामुळे काळाभोर व सुंदर होण्यास नक्कीच मदत होणार आहे. आणि हो, प्रत्येकाला वाटेल की एका वेळेसच्या वापराने लगेच रिझल्ट येईल, तर नाही. पांढरे केस जे आहेत यांना तुम्ही कंटिन्यू 4 ते 5 वेळेस या मिश्रणाचा वापर केला ना तर नक्कीच तुमचे केस पांढरे जे आहेत हे काळेभोर आणि सुंदर होण्यास मदत होणार आहे. हे लावताना किमान 1 ते 1.5 तास लावून असेच राहू द्या. 1 ते 1.5 तासानंतर प्रथम कोमट पाण्याने केस स्वच्छ धुवा. यानंतर जे प्रोडक्ट तुम्ही वापरत असाल त्या प्रोडक्टने तुम्ही केस स्वच्छ धुवू शकतात. तर मग आहे की नाही अत्यंत साधा सोपा घरगुती आणि नॅचरल उपाय? मग लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला देखील विसरू नका. धन्यवाद.